तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही बन आंबळी माशांचे फ्राय आज बनवणार आहोत. तर मित्रांनो ही आंबळी माशांचे फ्राय कशी बनवायची चुलीवरती, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथेच आम्ही आता तव्यावरती आंबळी माशांचे फ्राय बनवणार आहोत. तेव्हा मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर चला मित्रांनो आपण आता आंबळी माशांचे फ्राय बनवायला करूया सुरुवात. तर बघू शकता हे घेतलेले आहेत आंबळी मासे. तर हे आंबळी माशांचे आता येथे फ्राय बनवणार आहोत. तर पहिल्यांदा टाकलेले हळद आणि त्यामध्ये मिरची पावडर. तर हे आहेत मसाले. तर हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि दुसरा एक मसाला घेणार आहोत संडे मसाला. तर हे मिश्रण आपल्याला एकत्रच करायचं आहे सगळं. हे घेतलेलं आहे लसूण पेस्ट. तर यामध्ये आता आंबळी मासे आम्ही मिक्स करणार आहोत. तर ते आधी त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये मसाले आणि मिरची पावडर ते सर्व. तर आता त्यामध्ये टाकणार आहोत आंबळी मासे. तर आता हे टाकणार आहोत मीठ. तर मित्रांनो येथे फ्राय बनवण्यासाठी आम्ही ठेवलेला आहे तवा. तर येथेच आता बघू शकता या तव्यावरतीच फ्राय बनवायचे आहे. तर हे हे आपण आता थोडा वेळ झाकण ठेवणार आहोत त्यावरती. तर आता आधी तोपर्यंत आपण चूल पेटवून घेऊ. चूल पेटलेली आहे आणि त्यानंतर आता त्यावरती तवा ठेवणार आहोत.
तर आधी तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आमळी मासे तव्याला चिटकून राहणार नाहीत. तर हे तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे.
तर तेल आपलं तापलेलं आहे आणि त्यावरती आपण आता आंबळी मासे सोडणार आहोत. तर असे पांगवून आपल्याला आंबळी मासे सोडायचे आहे.
तर मित्रांनो हे आमळी मासे तळण्यासाठी त्याला बरंच तेल लागतं, तर त्यामध्ये परत तेल टाकलेलं आहे. तर आता एक वेळेस हे आमळी मासे पलटी करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या बाजूने आता भाजण्यासाठी पलटी मारायचे आहे आमळी माशांना. तर एका बाजूने भाजलेले आहेत, तर बघू शकता एका बाजूने खूप छान असे भाजलेले आहेत. तर असे भाजल्यानंतर ते पलटी मारून घ्यायचे आहेत. तर फ्राय बनलेले आहे, बघू शकता खूप छान असे फ्राय बनलेले आहे. तर पहिल्या वेळेस आता फ्राय बनवलेले आहे, तर ते आता काढून ठेवलेले आहे ते. तर आता पुन्हा बाकीची राहिलेली आमळी माशांची आता फ्राय बनवायचे. तर आधी त्यामध्ये तेल टाकायचं आहे मित्रांनो, आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मासे टाकावे लागत आहेत. तर हे तेल थोडं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये मासे टाकायचे आहेत.
तर मित्रांनो आमचे आता सगळे फ्राय बनवून झालेले आहे. तर बघू शकता खूप छान अशी फ्राय तयार झालेली आहे आता. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आमचे फ्राय तयार झालेले आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे फ्राय बनवू शकता. तर खूप छान असे आमचे फ्राय बनलेले आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आमळी माशांचे फ्राय बनवू शकता. तर अशा प्रकारे बनवल्यास खूप छान फ्राय होते. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो आपण आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.